नवरात्र उत्सव म्हणजे आधिमाया शक्तीचा जागर आहे, स्त्री शक्तीचा जागर. आणि या नवरात्र उत्सवामध्ये आधिमाई शक्तीच्या नवरूपाचं आपण पूजन करतो मनापासून. आणि आज नवरात्र उत्सवाचा हा सहावा दिवस आणि या सहाव्या दिवशी आपण देवी कात्यायनी या रूपाचं पूजन करणार आहोत. आणि त्यानिमित्त आज आपण माता कात्यायनी देवीची सुंदर अशी कथा ऐकणार आहोत, अतिशय सुंदर. या नवरात्रीच्या सहाव्या दिवशी देवी कात्यायनीची पूजा मनापासून केल्यास त्या भक्ताला आपल्या सर्व इंद्रियांना वश करता येतं आणि अशी शक्ती देवी कात्यायनी त्या भक्ताला देते हो. तर मित्रांनो, आपलं धर्मशास्त्र सांगतो की माता कात्यायनीने ऋषी कात्यायन यांच्या घरी त्यांची पुत्री म्हणून जन्म घेतला होता आणि म्हणून मातेचं नाव कात्यायनी हे पडलं. आणि देवी कात्यायनी हे जे स्वरूप आहे मातेचं, या स्वरूपानं महिषासूर राक्षसाचा वध केला होता. म्हणूनच माता कात्यायनीला Mahishasur Mardani म्हटलं जातं. आणि सुंदर अशी त्याची पौराणिक कथा सुद्धा सांगितली जाते, ती आपण ऐका. ऋषी कात्यायन यांनी माता भगवतीची घोर तपश्चर्या केली होती. आता ही तपश्चर्या कशासाठी केली होती, तर आधिमाया शक्तीनं माझ्या घरी जन्म घ्यावा म्हणून ऋषी कात्यायनांनी तपश्चर्या केली, घोर तपश्चर्या. आणि या तपश्चर्यावरती भगवती माता प्रसन्न झाली आणि ऋषी कात्यायन यांना प्रत्यक्षात भगवती मातेनं दर्शन दिलं आणि तुमची इच्छा काय असं विचारलं. त्यावेळी कात्यायन ऋषींनी आपली इच्छा सांगितली की हे देवी भगवती, माझ्या घरी तुम्ही जन्म घ्यावा मुलगी म्हणून. आणि देवीने त्या ठिकाणी तथास्तु म्हटलं, मी तुमच्या घरी अवश्य जन्म घेईल. आणि पुढे नंतर महिषासूर राक्षस हा तयार झाला. त्यानं घोर तपश्चर्या देवी देवतांची केली आणि अनेक वरदानं प्राप्त. तिन्ही लोकांच्यावरती तो अन्याय करायला लागला. स्वर्ग ताब्यात त्याने घेतला आणि या राक्षसांचा वध करण्यासाठी ब्रह्म, विष्णू, महेश आणि सर्व देवतांनी एक ताकद संघटित केली, ऊर्जा. आणि त्या ऊर्जातून आधिमाया शक्ती निर्माण झाली. आणि मित्रांनो, या आधिमाया शक्तीचाच अवतार ऋषी कात्यायनी यांच्या घरी प्रकट झाली देवी त्या ठिकाणी, आदिमाया शक्तीचंच रूप. आणि देवी प्रकट झाल्यानंतर 3 दिवस ऋषी कात्यायनी सप्तमी, अष्टमी आणि नवमी या तिन्ही दिवशी कात्यायनी देवीची विधिवत पूजा केली ऋषींनी. आणि नंतर माता कात्यायनी देवीनं दशमीच्याच दिवशी या महिषासुराचा वध केला. मित्रांनो, आदिमाया शक्ती होती, परंतु रूपा अनेक अनेक होती. सगळी शक्ती संघटित होऊन या महिषासुराचा वध त्या ठिकाणी केला. आणि महिषासुराचा वध होताना देवीचं रूप जे होतं ना, ते कात्यायनी रूपाचं रूप होतं बघा महिषासुराचा वध करताना. आणि म्हणून तर देवीला Mahishasur Mardani आजही म्हटलं जातं. आणि या संपूर्ण तिन्ही लोकांना भयमुक्त केलं देवीनं आदिमाया शक्तीने या महिषासुराचा वध करून. तर माता कात्यायनीचं जे शरीर आहे ती सोन्यासारखं चकचक करत होतं आणि आहे. माता सिंहावर बसलेली आहे. मातेला चार भुजे आहेत त्या ठिकाणी. एका हातामध्ये तलवार आहे, दुसऱ्या हातामध्ये कमळाचं पुष्प आहे. दोन्ही जे हात आहेत, एक हात वरमुद्रा आणि दुसरा हात अभयमुद्रा देणार आहे. तर मित्रांनो, या नवरात्रीच्या सहाव्या दिवशी लवकर उठावं आणि माता कात्यायनीची अगदी मनापासून पूजा करावी. माता कात्यायनीला लाल वस्त्र आवडतं. तीन हळकुंड आणि पिवळी फुलं फळं मातेला अर्पण करावीत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मातेला जो भोग आहे, नैवेद्य, तो मधाचा आवडतो आणि माता त्यामुळे लवकर प्रसन्न होते. आणि सगळ्यात जास्त म्हणजे माता कात्यायनीला स्तुती आवडते आदिमाया शक्तीला. आणि ती स्तुती करावी कशी, तर ध्यान देऊन ऐका. या देवी सर्व भूतेषु माता कात्यायनी रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या प्रकारचा मातेच्या नावाचा जप करायचा आपण, स्तुती करायची मातेची. माता प्रसन्न होते आणि तुमच्या जीवनातली सगळी संकटं दूर होतात, कारण ती आदिमाया शक्ती संपूर्ण या विश्वाला, देवी देवतांना निर्माण करणारी आदिमाया शक्ती आपल्या सगळ्या जीवांची माता आहे ती. आणि आपल्या मुलाचे बोबडे बोल सुद्धा मातेला समजतात हो. पण मनापासून भक्ती करा, जसं तुम्हाला येईल तशी भक्ती करा. आणि मातेला सगळ्यात जास्त सुगंधी फुलं आवडतात बघा. ज्याचा विवाह ठरत नाही, मुलगी असो किंवा मुलगा असो, त्यांनी माता कात्यायनीला सुगंधी फुलं अर्पण करा. आपला विवाह योग त्या ठिकाणी तयार होईल. कारण प्रत्येकाला बुद्धी देणारी आदिमाया शक्ती हो. त्यामुळे नवरात्रीच्या सहाव्या दिवशी माता कात्यायनीची आपण मनापासून पूजा करा. सगळ्या संकटातून मुक्तता आपली होईल, दुःख दारिद्र्य नष्ट होईल. सुंदर अशी माता कात्यायनीची ही जर व्हिडिओ, ही कथा आपल्याला आवडली असेल ना, तर आम्हाला कमेंट जरूर करा. देवी कात्यायनीचा उदो उदो अशी कमेंट आम्हाला जरूर करा. Mahishasur Mardani माता नमस्तुते. जय हिंद, जय महाराष्ट्र.